Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पाच करोडच्या वस्तू पुनःप्रदान करण्यात आल्या. गुन्हेगारांना अपवित्र करण्यासाठी पोलीस कटिबद्ध. गुन्हेगारांना अपवित्र करण्यासाठी पोलीस कटिबद्ध आहेत. कायदेशीर मार्गाने त्यांना वेळोवेळी अपवित्र करण्यात येईल. शहरात वाढत चाललेल्या वाहन तोडफोडी घटनांबाबत बोलताना पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मत व्यक्त केलंय. पोलीस उपायुक्त परिमंडळ चारच्या वतीनं नागरिकांचा मुद्देमाल पुनःप्रदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी अमितेश कुमार बोलत होते. यावेळी पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, विठ्ठल दबडे यांच्यासह पोलीस निरीक्षक, सहाय्यक निरीक्षक, उपनिरीक्षक व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. विविध गुन्ह्यात नागरिकांचा चोरीला गेलेला मुद्देमाल आरोपींकडून जप्त केल्यानंतर तो मूळ मालकांना परत करण्यासाठी येरवडा येथे मुद्देमाल पुनःप्रदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी आयुक्त अमितेश कुमार बोलत होते. ते म्हणाले, गंगाजल चित्रपटात ज्याप्रमाणे गुन्हेगारांना धडा शिकवण्यासाठी सब पवित्र कर देंगे असा डायलॉग आहे. आम्ही गुन्हेगारांना पवित्र करू की नाही हे माहिती नाही, मात्र त्यांना आम्ही अपवित्र नक्की करू. शहरातील गुन्हेगारांची धिंड काढून कायदेशीर मार्गाने त्यांना अपवित्र केलं जाईल. पोलीस आयुक्तांच्या हस्ते तब्बल एकशे गुन्ह्यातील चार कोटी शहाऐंशी लाख छप्पन्न हजार दोनशे सहा रुपयांचा मुद्देमाल फिर्यादींना परत करण्यात आलाय. पाहूया सविस्तर. पुढे बोलताना पोलीस आयुक्त अमितेश कुमार काय म्हणाले ते.
आपले सर्वांचे या कार्यक्रमास हार्दिक स्वागत आहे आणि खरा सर्वप्रथम आम्ही D C P zone four Shri Himmat Jadhav आणि त्यांचे सर्व टीम्सचे हार्दिक अभिनंदन करतो. अत्यंत चांगला आज अंदाजन एकशे एक फिर्यादीजला पाच कोटीचे सुमारास मुद्देमाल परत करण्यात येत आहे. विशेष करून चतुर्शृंगी, खडकी, विश्रांतवाडी आणि लोणीकंद चतुर्शृंगीचे अतिउत्तम कामगिरी, अंदाजन दोन कोटीचे त्यांच्याकडेचे मुद्देमाल आहे, दीड कोटीचे लोणीकंदचे आहे. चतुर्शृंगी आणि लोणीकंदचे प्रभारी अधिकारी यांना हार्दिक अभिनंदन. येरवाडा विमानतळ आणि चंदननगरला थोडा जोरात कामगिरी करावा लागेल आणि जे काही मुद्देमाल, व्हॅल्युएबल मुद्देमाल हस्तगत आहे त्यांचे लवकरात लवकर फिर्यादीपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष मोहीम हाती घ्यावा लागेल. परंतु आम्ही सर्वांना सांगू इच्छितो की फिर्यादीचे अत्यंत कष्टाचे वेळ असते, ज्यावेळी त्यांच्याकडे चोरी होते, घरफोडी होते, रॉबरी होते आणि त्याच्यानंतर ते अत्यंत अपेक्षाने पोलीस दलांकडे बघत असते की त्यांचे पोलीस दलांकडून मुद्देमाल रिकवर होतील आणि रिकवर झाल्यानंतर कोर्टाची परवानगीने त्यांचे त्यांना मुद्देमाल परत मिळणे हे अत्यंत महत्त्वाची गोष्टी असते. जशा रंजन शर्मा साहेबांनी सांगितले, zone one, zone three, two, four, five हे पूर्वी कार्यक्रम झाला होता. आता सर्व मिळून आतापर्यंत मला वाटते बारा ते पंधरा कोटीचे सुमारास मुद्देमाल आम्ही या वर्षात आतापर्यंत परत केलेली आहे आणि आज अत्यंत चांगली पाच कोटीचे मुद्देमाल आज आपल्याला झोन फोरचे वतीने हस्तांतरित होत आहे. आमची हे प्रयत्न राहील की जे काही अशा प्रकारचे घटना घडत असतील त्यामध्ये फिर्यादीला खरं अर्थाने न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे मुद्देमाल लवकरात लवकर रिकवर करून पोलीस दलांकडून प्रोॲक्टिव्हली भूमिका घेऊन ते मुद्देमाल परत व्हायला पाहिजे. आणि सर्वांचे सूचना सर्वांना माहितीसाठी आम्ही सांगतो की आम्ही आमचे अधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहे की जे काही मुद्देमाल मिळतील ते पोलीस स्टेशन स्वतः फिर्यादीसोबत कोऑर्डिनेट करून त्यांच्याकडून सुपूर्तनामाचे अर्ज घेऊन एन ओ सी त्यावर प्रोॲक्टिव्ह रीत्याने एन ओ सी देऊन कोर्टाकडून पाठपुरावा करून ते मुद्देमाल फिर्यादीपर्यंत लवकरात लवकर पोहोचायला पाहिजे. आणि खरं आनंदाची गोष्ट आहे की लोणीकंद आणि चतुर्शृंगीचे भरपूर असे केसेसमध्ये नवीन म्हणजे दोन हजार चोवीसचे शेवटचे टप्प्यात किंवा काही एक केसमध्ये विश्रांतवाडीचे दोन हजार पंचवीसचे एक एका केसमध्ये आम्ही मुद्देमाल परत करत आहे. मंगलसूत्र श्री शोभा सौ शोभा सुरेश खंबायत यांचे दोन हजार पच्चीसला एक मंगलसूत्र चोरी गेले होते आणि ते आज परत करण्यात येत आहे. आमची प्रयत्न राहील की लवकरात लवकर प्रोॲक्टिव्ह भूमिका घेऊन आपले जे काही प्रॉपर्टी आहे चोरी गेलेले ते आम्ही परत करू. अशा प्रकारचे मोहीम पुढचे काळात आणखी जोराने राबवण्यात येईल. आणि जे काही मुद्देमाल पोलीस स्टेशनला पडलेले आहे, आम्ही एक संकल्पना केलेली आहे वाहनमुक्त पोलीस स्टेशन, वाहनमुक्त म्हणजे मुद्देमालचे वाहनमुक्त पोलीस स्टेशन अभियान आम्ही सुरू केलेली आहे. जे काही बेवारस मोटरसायकल्स असतील, जे काही बेवारस वाहन असतील, जे काही जप्त असलेले वाहने असतील त्याचे तात्काळ निराकरण कायद्याची चौकटीत राहून त्याचे निपटारा करून हे पोलीस स्टेशन्स पूर्णपणे स्वच्छ करण्याची दृष्टिकोनातून कोणताही अशा प्रकारचे वाहन पोलीस स्टेशनला राहणार नाही किंवा पोलीस स्टेशनचे बाहेर किंवा वाहतुकीचे चौकीचे बाहेर अशा प्रकारचे वाहन राहणार नाही, यासाठी पण आम्ही मोहीम राबवत आहे. मला विश्वास आहे की हे माननीय मुख्यमंत्री महोदयांची शंभर दिवसीय कार्यक्रमची योजना अंतर्गत आम्हाला ते एकतीस मार्च पर्यंत हे पूर्णपणे ही मोहीम पूर्ण करता येईल, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि गुन्हेगारीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस दल पूर्णपणे सक्षम आहे आणि पूर्णपणे मेहनतीने काम करत आहे. काही मध्ये मध्ये कालात काही घटना घडतात ज्यावर लोकांचे नक्कीच एक लोकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण होत असतील की हे वाहनाची तोडफोड सारखी घटना घडत आहे, पोलीस काय करत आहे. आपल्याला पोलीस दलांच्या वतीने सांगू इच्छितो की पोलीस दल अशा प्रकारचे घटना थांबवण्यासाठी आणि अशा प्रकारचे आरोपीला धडा शिकवण्यासाठी पूर्णपणे सुसज्ज आहे. आज आता मला काही एक, एक आमचे पत्रकार बंधूकडून अत्यंत चांगली एक मेसेज, चांगली नाही, एक, एक मेसेज प्राप्त झाली की साहेब आम्ही काही वेळापूर्वी गंगाजल पिक्चर बघत होते, आता अशा प्रकारचे वाहन तोडफोड करणारे लोकांना पवित्र करायची वेळ आलेली आहे. खरा अशा प्रकारचे पवित्र करण्याची वेळ तर नक्कीच जरी आले असतील तरी काही कायद्याचे चौकटीत राहून आपल्याला काम करावं लागते, म्हणून त्यांना पवित्र करता येते की नाही, परंतु धिंड अशा प्रकारचे काढण्यात येईल की ते अपवित्र नक्कीच होईल, हे आम्ही आपल्या सगळ्यांना पुणेकरांना सांगू इच्छितो. जिथे अशा प्रकारचे घटना घडत असतील अशा प्रकारच्या आरोपीला पूर्णपणे धडा शिकवण्याची भूमिका पोलीस दलाचे राहणार आहे आणि ते आम्ही जोरात करू. कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी दल पूर्णपणे सुसज्ज आहे आणि पूर्णपणे सक्षम आहे. कोणालाही मनातील मात्र शंका पण पोलीस दलाचे कार्यक्षमतेवर ठेवण्याची गरज नाही. आम्ही शहरात पुढच्या काळात आणखी शिस्तप्रिय आणि डिसिप्लिन करण्याची जे प्रयत्न सुरू केलेले आहे, पुढच्या काळात ते आणखी जोरात सुरू होईल आणि जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना पवित्र करायचे की अपवित्र करायचे त्यांना कायद्यात धडा कायद्याची नक्की शिकवण्यात येईल असं आपल्याला सर्वांना आश्वासन देऊ इच्छितो. आपल्या सर्वांचे जे प्रेम आणि विश्वास पुणे शहर पोलीस दलाला लाभत आहे त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.